श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज छोटासा व्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला एक छोटासा उपाय सांगण्याचाही प्रयत्न केलेला आहे. आता जो उपाय असणार आहे ती एक प्रकारची सेवा आहे आणि बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेतलेलं आहे. पण म्हटलं तोंडी सांगण्यापेक्षा आज प्रत्यक्षरित्या करून दाखवावं, कारण बऱ्याच जणांना ती एक गोष्ट माहिती असली तरीही नवीन सबस्क्रायबर जोडले जातात आणि त्यांच्यासाठी काही गोष्टी पुन्हा दाखवाव्याही लागतात. तर बघा, आजचा जो आपण विषय बनवलेला आहे तो हळदीचं लेपन, उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करावं याविषयीचा आहे. तर आपण बघा, सुरुवातीलाच आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. आपल्या मुख्य दरवाजावर गणपती बाप्पांचा एक फोटो आवर्जून असावा, तुम्ही टाईल्स लावली तरीही चालेल. तर आता चला सुरुवात करूया हळदीचं लेपनाला. हळदीचं लेपन करण्यासाठी आता आपल्याला खाली बसायचं आहे. छान मस्त मांडी घालून आपल्याला बसून घ्यायचं आहे. आता हा जो उंबरठा तुम्हाला दिसत आहे तो खैर लाकडापासून बनवलेला आहे आणि त्यामध्ये पंचधातूची तारही टाकलेली आहे. आता हळदीचं लेपन करणं फार अवघड नाही, त्यासाठी फक्त दोन गोष्टी लागतात. एक म्हणजे गोमूत्र आणि लागते ती हळद. आता बघा, हळद आणि गोमूत्र या दोनच गोष्टी लागल्या तरीही तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर तुम्ही गंगाजल घेऊ शकतात किंवा साधं पाणी घेतलं तरीही चालेल. पण मग हे कधी, जेव्हा तुमच्याकडे गोमूत्र नसेल तेव्हा. गोमूत्र हे आपल्या घरामध्ये असायलाच हवं. अशा पद्धतीने गोमूत्र आणि हळद एकत्र करून छान पेस्ट बनवून घ्यायची. थोडंसं गोमूत्र आपण टाकत राहायचं आहे आणि जसं अंगण सारवतो तशा पद्धतीने आपल्या उंबरठ्याला हे हळदीचं लेपन करायचं आहे. आवश्यकतेनुसार गोमूत्र टाकायचं आणि तशा पद्धतीने हळदीचं लेपन आपल्याला करून घ्यायचं आहे. संपूर्ण उंबरठा आपल्याला त्या हळदीने कव्हर करायचा आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो तेव्हा निश्चितच आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते. आणि गुरुवार म्हटलं तर गुरुवारच्या दिवशी हळदीच्या लेपनाला विशेष महत्त्व आहे. जेव्हा आपण उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता, विष्णू भगवान यांचं आगमन होत असतं. स्वामी महाराज देखील आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्यामुळे अशा प्रकारे हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर झालंच पाहिजे. गुरुवारीही करू शकतो, शुक्रवारी देखील करू शकतो. रोज करणं शक्य झालं तर रोज करा, नाहीतर मग विशेष सणावाराला योग ज्या तिथी असतात त्या तिथींना आवर्जून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हळदीचं लेपन करून झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट आपण जी प्लास्टिकची मिळतात ना ती आणून चिटकवलेली असतात, पण खरं तर तशा प्रकारची पावलं कधीही चिटकवू नये. त्याचं कारण असं की आपण येता जाता त्या पावलांवर पाय पडतो आणि कुठेतरी आपल्याकडून लक्ष्मी मातेचा अपमान होतो, म्हणून आपण ती पावलं चिटकवायची नाही. त्यामागे दुसरं कुठलंही कारण नाही. पण जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेणार असाल, तुमचा पाय पडणार नसेल तर तुम्ही चिटकवायला काहीही हरकत नाही. पण बघा ना, जेव्हा आपण रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढतो तेव्हा नक्कीच आपल्याला देखील एक सकारात्मकता जाणवते आणि एक प्रकारचं समाधान देखील लाभतं. त्यामुळे शक्यतो रांगोळीने काढण्याचा प्रयत्न करा. आता मी अशा पद्धतीने पावलं काढलेली आहे, तरीही तुम्हाला ज्या पद्धतीने आता लक्ष्मीची पावलं काढण्याचे विविध प्रकार आहे जे तुम्हाला येत असतील ते तुम्ही नक्कीच तशा पद्धतीने करू शकतात.
तर बघा, आता आपण या ठिकाणी लक्ष्मीची पावलं काढून घेतल्यानंतर त्यावर आपल्याला हळदी कुंकू देखील टाकायचं आहे. मध्यभागी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक असतं. स्वस्तिक आपल्या उंबरठ्यावर हे काढायचंच आहे. या व्यतिरिक्त आपला जो मुख्य दरवाजा असतो त्या मुख्य दरवाजावर देखील आपल्याला स्वस्तिक काढायचंच असतं. आता स्वस्तिक आपण ज्या ज्या तिथींना सांगितलेलं आहे त्यासंबंधी व्हिडिओ तुम्ही बघू शकता. जसं की आत्ताच आपले श्रावण महिना होऊन गेला, श्रावणामध्ये स्वस्तिकचं काय महत्त्व आहे यावर एक व्हिडिओ बनवलेला होता. या व्यतिरिक्त शुक्रवारी आपल्या किचन ओट्यावर किंवा आपल्या तुळशी मातेजवळ स्वस्तिक कशा पद्धतीने काढायचं हा देखील व्हिडिओ बनवलेला होता. त्यानंतर येते ती अंगणामध्ये छोटीशी रांगोळी. बघा, रांगोळी या ठिकाणी काढून घेतलेली आहे. आता रांगोळी देखील आपल्याला कोरी ठेवायची नाही. जर कलर भरले नसतील तरीही तुम्ही त्यावर हळदी कुंकू मात्र टाकायचंच आहे आणि कलर भरले तरीही आपल्याला हळदी कुंकू टाकायचंच आहे. अशा पद्धतीने पावलांवर देखील आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. मनोभावे त्या ठिकाणी नमस्कार करायचा आहे, कारण हीच ती जागा असते जिथून आपल्या घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करत असते, म्हणून ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने हळदीचं लेपन आणि रांगोळी काढून झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. आता उंबरठ्याचं पूजन आपण हळदी कुंकू वाहून केलेलं आहे. आता दीप प्रज्वलन म्हणजे बघा, बऱ्याचदा अनेकांना शंका असते की आता आपण जो दिवा प्रज्वलित करतो तो नेमका कुठल्या बाजूला लावावा. आता हे बघा, दिवा लावताना नेहमी उजव्या बाजूला लावायचा आहे. आता उजवी बाजू कशी पकडायची तर आपण बाहेर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे तशा पद्धतीने आपल्या दरवाजाकडे तोंड करून बसायचं आणि जो आपल्या उजव्या हाताला जी बाजू येईल ना त्या बाजूला आपल्याला दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा लावू शकतात, तेलाचाही लावू शकतात. अशा पद्धतीने उंबराला देखील आपल्याला धूप दीप दाखवून घ्यायचं आहे. मनोभावे त्या ठिकाणी प्रार्थना करायची आहे की जसं ह्या दिव्याचा प्रकाश पडतो तसंच माझ्या घरामध्ये देखील सकारात्मकतेचा प्रकाश हा कायम राहू दे. आणि उदबत्तीने आपल्या संपूर्ण मुख्य दरवाजाला ओवाळून घ्यायचं आहे. मनोभावे सकारात्मक भाव ठेवून त्या ठिकाणी नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने उंबरठ्याचं पूजन आणि उंबरठ्याचं लेपन आपलं झालेलं आहे. तर बघा, उंबरठ्याच्या पूजनासंबंधी जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. आता या ठिकाणी आता आपण मुख्य दरवाजा बघू शकतात. आता मुख्य दरवाजा म्हटलं तर विविध प्रकारे सजवता येतो. आता या ठिकाणी शुभ लाभ तुम्ही बघू शकता. शुभ लाभ आपल्याला गुरुवारी शुक्रवारी लिहायचंच आहे. आणि हे 64 योगिनी यंत्र आहे. 64 योगिनी यंत्राची स्थापना ही अष्टमीच्या दिवशी केली जाते. आता हे जे यंत्र आहे ते मी प्लास्टिकचं चिटकवलेलं असलं तरीही तांब्याचं देखील मिळतं. आता माझ्याकडे हे पूर्वीपासून होतं म्हणून मी तेच चिटकवलं, पण नक्कीच कधी योग आला, स्वामींची इच्छा झाली तर आपण लवकरच तेही घेऊन येऊया आणि आपल्या मुख्य दरवाजावर ते लावूया. या व्यतिरिक्त आपण दरवाजाच्या वरती पंचमुखी हनुमानाचा फोटो आणि कुबेर देवतेचा फोटो बघू शकतात. बघा, आता माझा जो दरवाजा आहे तो उत्तरमुखी आहे, त्यामुळे मी वरती पंचमुखी हनुमानाचा फोटो लावलेला आहे, कारण दक्षिण दिशेकडून ज्या नकारात्मक लहरी येत असतात त्या रोखण्याचं काम हनुमान करत असतात, म्हणून तो फोटो आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे. जसा तुमचा दरवाजा असणार आहे तशा पद्धतीने तुम्ही तो लावायचा आहे. आणि कुबेर देवतेची दिशा ही उत्तर दिशा मानली जाते आणि माझा जो मुख्य दरवाजा आहे तो उत्तरमुखी असल्यामुळे मी त्या ठिकाणी कुबेर देवता ठेवलेले आहे. अशा प्रकारे मुख्य दरवाजाची एकंदरीत आपण सजावट केलेली आहे. आता येऊया आपल्या देवघराकडे. गुरुवार निमित्ताची जी काही सकाळ होती ती चांगलीच असते आणि आजचीही तशीच सकाळ गेलेली आहे. देवपूजा या ठिकाणी करून झालेली आहे. आता देवांची मांडणी कशा पद्धतीने करायची हे पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. तरीही जी काही पूजा अर्चा केलेली आहे त्यामध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, वरती आपण स्वामी महाराजांचा, लक्ष्मी मातेचा फोटो ठेवलेला आहे. सत्यनारायणाचा फोटो देखील मी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आता खाली आपल्या देवीचे, आपली कुलदैवत आणि कुलदेवीचे टाक ठेवलेले आहे. वरती स्वामी महाराजांची जी मूर्ती आहे ती देखील ठेवलेली आहे. आता एकाच देवतेच्या दोन मूर्ती नसाव्या, पण जर तुमच्याकडे फोटो आणि मूर्ती असेल तर अर्थात तुम्ही देवघरामध्ये ते ठेवू शकता, पण दोन मूर्ती किंवा दोन फोटो अशा प्रकारे तुम्ही ठेवू नका. आता या ठिकाणी बघा, स्वामी महाराजांना तुळस अर्पण केलेली आहे. स्वामी महाराज विष्णू भगवान म्हटलं, दत्त महाराज म्हटलं, बाळकृष्ण म्हटलं तर तुळस ही अतिशय प्रिय असते, त्यामुळे तुळस आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहे. या ठिकाणी तुम्ही श्रीयंत्र बघू शकतात. त्यानंतर श्रीयंत्रानंतर आपल्या देवघरामध्ये गोमाता देखील ठेवलेली आहे. गाय वासराची मूर्ती आपण ठेवलेली आहे. अन्नपूर्णा माता आहे, गणपती बाप्पा आहे. आता ह्या सगळ्या देवतांची मांडणी कशी करायची हे नक्कीच पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. पण तरीही एक गोष्ट लक्षात घ्या, देवांमध्ये कधीही भेदभाव नसतो की हा खालचा हा वरचा, हे सगळं काही आपण लावलेलं आहे. त्यामुळे देवांमध्ये हा भेदभाव कधीही केला जात नाही. त्यानंतर इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, बघू शकतात. अतिशय सुंदर सुबक अशी ही मूर्ती आहे, प्रत्येकाचं मन भावेल अशी ही मूर्ती आहे. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्लॉग सोबत.